मंडळी, भारत बदलतोय. होय मंडळी, होय, भारत बदलतोय. आणि हा बदल फक्त शहरांमध्ये नाही बरं का, तर देशाच्या शेवटच्या टोकालाही पोहोचतोय. गडचिरोली जिल्हा मंडळी, होय होय, गडचिरोली बद्दल बोलतोय मी. एक असा भाग जिथे आजवर विकासाचं नावही ऐकू येत नव्हतं, रस्ते नव्हते, मोबाईल नेटवर्क पण नव्हतं, आरोग्य सेवाही नव्हती मंडळी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे भीती होती नक्षलवादाची. या भागातले लोक अनेक वर्ष दहशतीखाली जगत होते. सरकारी कर्मचारी सुद्धा इथं जायला घाबरत होते. पण आज इथे परिस्थिती बदलली आहे, कारण इथं आता आली आहे बस. होय मंडळी, बरोबर ऐकलं तुम्ही. हो, ऐकून साधं वाटेल, पण कटेजहरी गावात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच बस पोचली आहे. आणि या बसच्या हॉर्नमध्ये एका नव्या भारताची घंटा आहे, विकासाची, विश्वासाची आणि विजयाची. या सगळ्यामागे आहे एक ठाम आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने नक्षलवादी भागात विकास पोहोचवण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. मोदी सरकारने केवळ नक्षलवाद्यांवर कारवाई नाही केली, तर त्याच वेळी इथं रस्ते बांधले, वीज पोहोचवली, मोबाईल टॉवर उभे केले. आज गडचिरोलीच्या जंगलात वीज आहे, इंटरनेट आहे आणि आता बस सुद्धा आहे. या गावातल्या लोकांनी आयुष्यभर वाट पाहिली एखाद्या सरकारी योजनेची, एखाद्या सुविधेची. पण यावेळी केवळ योजना नाही आली, तर एक आशा आली आहे. मंडळी, बाळ शाळेत जाऊ शकतील, आजारी माणूस दवाखान्यात वेळेत पोहोचेल आणि बाजारात आपला माल विकायला जाता येईल. एवढ्या गोष्टींसाठी आधी अनेक किलोमीटर जंगल तुडवत जावं लागायचं. आज कटेजहरी गावातल्या प्रत्येक चेहऱ्यावर आनंद आहे. काहींना विश्वासच बसत नाही मंडळी की खरंच ही बस आपल्यासाठी आहे. गडचिरोली सारख्या भागात विकास म्हणजे केवळ सुविधा नव्हे, तर इथे विकास म्हणजे लोकशाहीचं खरं बळ. जिथे सरकारचा हात पोचत नाही, तिथं अतिरेकी विचारांना जागा मिळते. पण आज अशा भागात भारताचं बळ पोचतंय. पंतप्रधान मोदींनी सबका साथ सबका विकास ही घोषणा दिली आणि ती आज शब्दात नाही तर कृतीत दिसते आहे. एक बस सेवा ही वाटते लहान गोष्ट, पण ही एक बस सांगून जाते की सरकार फक्त शहरापुरतं नाही, तर शेवटच्या माणसासाठीही कार्यरत आहे. आज कटेजहरी गावात बस आली, उद्या आणखी काही गावांमध्ये ट्रेन जाईल, इंटरनेट पोहोचेल, रुग्णवाहिका धावेल आणि ही साखळी पुढे चालूच राहील. मंडळी, या सगळ्या बदलामागे आहे ठाम नेतृत्व, देशासाठी निष्ठा आणि देशातील शेवटच्या माणसाला न्याय देण्याची इच्छाशक्ती. गडचिरोली मधल्या एका छोट्या गावातून सुरू झालेला हा प्रवास एक दिवस संपूर्ण भारतातल्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पोहोचेल. मंडळी, हेच नवं भारत आहे. ही फक्त बस सेवा नाही, ही भारताच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. मंडळी, मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय ना, तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब कसं करायचं मंडळी? ZapukZupuk zapukzupuk.